आता ॲडजस्टमेंटमध्ये कोणती एंट्री करतो आपण? 6 आणखीन 7 नंबर, दोन्ही एंट्री लिहून घ्या जरा. ॲडजस्टमेंट नंबर 6 आणखीन ॲडजस्टमेंट नंबर 7. झाले लिहून? आता हे लिहून झाल्यानंतर याच्यासाठी नोट्स पण लिहून घ्या, है ना. ॲडजस्टमेंट नंबर 6 आणखीन 7 दाखवतोय, व्यवस्थित लिहून घ्या इथून इथपर्यंत. झाले लिहून? आता बघायचे ॲडजस्टमेंट काय दिले इथे, काय दिले? ऑन 1 एप्रिल, म्हणजे 1 एप्रिलला काय झालं? 1 म्हणजे एक क्वांटिटी दिले, एक पेंटियम 1, P1 बरोबर आहे ना. एक पेंटियम काय केला आपण? सेल केला. सोल्ड म्हणजे काय? विकला ना. कोणाला विकला? तर बेरॉन इन्फोटेकला विकला, बाय बिल नंबर PS8, बरोबर. आपण बेरॉन इन्फोटेकला विकला, बिल नंबर दिला PS8. कितीला विकला? फॉर ₹13,000. पण कसा विकला? तर on sales or return basis. कसा विकलाय? तर on sales or return basis. आणि कुठून विकलाय? तर तो अंधेरीमधून विकलाय. आता इथे दिले ना सेल्स ऑर रिटर्न किंवा purchase ऑर रिटर्न. आता याचा अर्थ काय असतो की सेल्स ऑर रिटर्न किंवा purchase ऑर रिटर्न? जसे आपण एखादी बघा कंपनी ॲडव्हर्टाईजसाठी एखादा प्रॉडक्ट देऊन ठेवते, बरोबर ना. नवीन एखादा प्रॉडक्ट लॉन्च केला की कंपनी काय करते, तो प्रॉडक्ट एखाद्या दुकानदाराकडे देऊन ठेवते की हा प्रॉडक्ट ठेवून दे तुमच्या दुकानामध्ये. तर त्यावेळी ॲक्च्युली सेल होतोय का? नाही, तर कंपनी फक्त प्रॉडक्ट देऊन ठेवते, बरोबर आहे. नवीन मोबाईल आला तर दुकानामध्ये समजा देऊन ठेवला समजा, तर त्यांच्याकडून विकला गेला तर ठीक आहे, जर का नाही विकला गेला तर काय करतात, तर कंपनी तो प्रॉडक्ट परत घेते. जर का प्रॉडक्ट विकला नाही गेला तर कंपनी काय करते, ते प्रॉडक्ट परत घेते. मग अशा वेळी काय बोलतो आपण? Sales or return. किंवा कधी कधी काय असतं की आपण एखाद्याकडून माल विकत घेऊन ठेवतो की आमच्याकडे दुकानामध्ये ठेवून द्या तुमचा माल, विकला गेला तर ठीक आहे, नाही विकला गेला तर आपण रिटर्न करू. मग अशा एंट्रीला काय बोलतो आपण? purchase ऑर रिटर्न किंवा सेल्स ऑर रिटर्न बोलतोय, समजतोय? म्हणजे ह्या एंट्रीमध्ये ॲक्च्युली परचेस सेल होतोय का? नाही, बरोबर ना. मग इथे ॲक्च्युली परचेस सेल होत नाही, मग याच्यावरती व्हॅट वगैरे कोणता येणार नाही. आणखीन ही एंट्री बॅलन्स शीटला अफेक्ट होता कामा नाही, बरोबर आहे ना. मग याच्यामध्ये काय होतं, आपल्याकडे फक्त स्टॉक वाढतोय किंवा स्टॉक कमी होतोय. मग अशा एंट्रीला काय बोलतो आपण? मेमोरँडम. अशी एंट्री कशामध्ये करणार तर मेमोरँडम, म्हणजे नॉन अकाउंटिंग वाउचर, की ही एंट्री बॅलन्स शीटला अफेक्ट होता कामा नये, समजतंय? तसेच पुढची एंट्री काय दिली? ऑन 1 एप्रिल, म्हणजे 1 एप्रिलला काय झालं? 1 म्हणजे क्वांटिटी 1 दिलंय. 1 पेंटियम म्हणून काय केला आपण? परचेस केला. कोणाकडून परचेस केला?
हुंदाईकडून परचेस करतोय, बरोबर ना? ॲक्च्युली विकत घेतोय, पण कसा विकत घेतोय? 10,000ने. हे अंदाजे रेट असतो ना आपला की एवढ्या अमाऊंटने आपण विकू शकतो नंतर. मग कितीला विकत घेतलं? 10,000ला विकत घेतला आहे, पण बाय बिल नंबर H25. पण तो कसा विकत घेतला आहे? तर सेल्स ऑर return बेसिस, म्हणजे आपल्याकडून विकत घेतोय आपण. आपल्याकडून विकला गेला तर ठीक आहे, जर का नाही विकला गेला तर आपण तो प्रॉडक्ट काय करणार आहे? return करणार आहे. ज्यांच्याकडून घेतला त्यांना आपण return करणार आहे. मग अशी एंट्रीला काय बोलतो आपण? Memorandum entry. म्हणजे ही एंट्री बॅलन्स शीटला अफेक्ट होता कामा नये. मग अशी एंट्री कुठे करणार? तर मेमोरँडममध्ये करणार. कुठे करणार अशी एंट्री? मेमोरँडम. आता मेमोरँडम आपल्या कंपनीमध्ये ऑन नसणार आहे, मग ते प्रथम ऑन करावं लागणार. कसं ऑन करणार? F11 F1 आणि कोणता ऑप्शन ऑन करणार आहे? Use reversing journal and optional voucher. समजते ना? Use reversing journal and optional वाउचरला yes करायचं आहे. हॅलो, हां. नंतर एंट्री करण्यासाठी कुठे येणार? मेमोरँडममध्ये जाणार. आता डेबिटमध्ये कोण घेणार? रिसिव्हर. आणि क्रेडिटमध्ये कोण घेणार आहे? गिवर. आता आपण पहिल्या एंट्रीमध्ये काय करतोय की बेरॉन इन्फोटेकला विकलाय, बरोबर ना? कोणाला विकलाय? तर सोल्ड टू बेरॉन इन्फोटेक. आता सोल्ड टू बेरॉन इन्फोटेक याचा अर्थ काय की रिसिव्हर कोण आहे? बेरॉन इन्फोटेक, बरोबर ना? रिसिव्हर कोण आहे ना? Baron Infotech. मग क्रेडिटमध्ये कोण येणार? गिवर. कोण आहे गिवर? Sales account. पण ॲक्च्युली सेल होतोय का? नाही. तर कसा सेल होतोय? return बेसिसवरती, बरोबर ना? म्हणजे माल विकला तर ठीक आहे, नाही तर आपण परत घेतोय. म्हणून आपण ह्या एंट्रीमध्ये बघा, ज्यावेळी आपण सेलचं लेजर बनवलं होतं, सेल्स ऑर return, त्यावेळी व्हॅट काय ठेवला होता त्याच्यावरती? नो ठेवला होता. व्हॅट काय ठेवला होता? नो ठेवला होता, बरोबर आहे. मग डेबिटमध्ये कोण? रिसिव्हर. कोण आहे रिसिव्हर? तर बेरॉन इन्फोटेक. आणि क्रेडिटमध्ये कोण घेणार आपण? गिवर. कोण आहे giver? Sales or return. Giver कोण आहे? तर सेल्स ऑर return. समजतंय? तसेच पुढची एंट्री काय आहे? Purchase from Hyundai. आपण कोणाकडून माल परचेस करतोय? हुंदाईकडून परचेस करतोय. मग डेबिटमध्ये काय येणार? रिसिव्हर आहे ना? कोण आहे रिसिव्हर? तर परचेस अकाउंट. परंतु ॲक्च्युली परचेस करतोय का? नाही. तर कसं परचेस करतोय? return बेसिसवर. मग डेबिटमध्ये काय घेणार? Purchase or return. आणि क्रेडिटमध्ये काय घेणार? गिवर. कोण आहे गिवर? हुंदाई. गिवर कोण आहे? हुंदाई. समजतंय? मग एंट्री कशी करणार बघा, बरोबर ना? हे पेज ओपन करून ठेवा जरा. आता एंट्री करण्यासाठी कुठे येणार? Accounting voucher. Hello, कशामध्ये एंट्री काय सांगितले? मेमोरँडम. पण बघा जरा, मेमोरँडम ऑन आहे का? नाही आहे ना ऑन. मग ते ऑन करण्यासाठी काय लिहून दिलं आहे? आपण डायरेक्टली इथून पण ऑन करू शकतो, F11 आणि नंतर कुठे यायचं आहे? F1. Hello, आणि इथे आल्यावर कोणता ऑप्शन ऑन करणार आहे? Use reversing journal. बघा जरा इथे ऑप्शन बरोबर ना? Use reversing journal and optional voucher, याला काय करायचं आहे? येस. आणि नंतर एंटर करून सेव्ह करायचं आहे. आला इथे. आता कुठे यायचं एंट्री करण्यासाठी? मेमोरँडमवरती जायचं आहे. आलं ते डेबिट क्रेडिट. आता डेबिटमध्ये घ्यायचं रिसिव्हर. कोण आहे रिसिव्हर पहिल्या एंट्रीमध्ये? तो बेरॉन इन्फोटेक, बरोबर ना? रिसिव्हर कोण आहे? बेरॉन इन्फोटेक. आली. ते अमाऊंट लिहायची. आता आपण बोलाल की विकत नाही तर अमाऊंट कुठून आली? तर बोलतो ना अंदाजे एवढ्या अमाऊंटला आपण विकू शकतो, म्हणून अमाऊंट किती घेतली इथून? 13,000. एंटर करायचं. इथून काय घ्यायचं? न्यू रेफरन्स. नवीन बिल बनवतो ना, मग न्यू रेफरन्स घेतोय. काय दिलं? बिल नंबर PS8 दिलाय, तो बिल नंबर घ्यायचा इथून. काय लिहिणार ते? Bill number PS8. Hello, बरोबर ना? इथून काय दिलं ना मग नाही लिहायचं, इथून अमाऊंट लिहायची इथून 13,000. एंटर करायचं. क्रेडिटमध्ये काय घ्यायचं आहे? आता बेरॉन इन्फोटेकला सेल केला, मग गिवर कोण आहे? सोल्ड टू बेरॉन इन्फोटेक ना. मग काय ना गिवरमध्ये सेल्स ऑर रिटर्न कोणतं घेणार? सेल्स अकाउंट. पण ॲक्च्युली सेल करतोय का? रिटर्न बेसिसवरती, म्हणून इथून काय घेणार आहे? Sales or return basis. आलं. नेम ऑफ आयटम काय घेतोय? पेंटियम 1. काय दिलंय? 1 पेंटियम 1 दिलाय ना, मग इथून घेणार पेंटियम 1. आता गोडाऊन नाही दिलं सध्या आपण एंटर करतोय इथे, म्हणजे अंधेरी गोडाऊन घेतोय. क्वांटिटी किती घेतलाय? 1. क्वांटिटी किती घेतोय? 1. आलं. रेट सध्या किती दाखवतोय? 10,000 दाखवतोय ना, पण आपल्याला किती लिहायचं इथे रेट? 13,000 लिहायचं इथून. लिहिलं इथे 13,000. एंटर करायचं नंतर, बरोबर. एंटर करून काय करायचं? सेव्ह करायचं आहे. नरेशन काय ना? Being good sold on sales or return basis. काय ना narration? Being good sold on sales or return basis. समजतंय? आता पुढची एंट्री पण कशामध्ये करणार आपण? मेमोरँडममध्येच करणार आहे. मग काय दिलं मेमोरँडममध्ये? आता डेबिटमध्ये काय येणार आहे? रिसिव्हर. कोण आहे रिसिव्हर पुढच्या एंट्रीमध्ये? Purchase or return account. कारण परचेस करतो ना आपण हुंदाईकडून, परचेस फ्रॉम हुंदाई म्हणजे देणेवाला कोण आहे, देणारा कोण आहे? तर हुंदाई. आलं. मग डेबिटमध्ये काय घ्यायचं? Purchase or return. कोणतं घेणार आपण इथून? Purchase or return है ना. नेम आयटम काय घेणार? पेंटियम 1. गोडाऊन कोणता घेणार? अंधेरीत घेतोय. क्वांटिटी किती घेतोय? 1. रेट किती आहे? 10,000. आलं इथून.
एंटर करायचं आहे. आता क्रेडिट, क्रेडिटमध्ये कोण आहे? गिवर. कोण आहे गिवर? तर हुंदाई, बरोबर ना? देणारा कोण आहे? तर हुंदाईकडून माल विकत घेतो ना, म्हणजे गिवर घेणार हुंदाई. आली अमाऊंट. इथे लिहायचं न्यू रेफरन्स. बिल नंबर किती दिला? H25. काय बिल नंबर दिला बघा, H25. मग लिहायचं होतं बिल नंबर, बस. नंतर एंटर करून सेव्ह करायचं आहे. नॅरेशन काय लिहू शकतो? बिईंग गुड परचेस आहे ना. आता विकत घेतो ना, मग नॅरेशन काय ना, being good purchase on sales or return basis. माल कसा परचेस करतोय? तर रिटर्न बेसिसवर परचेस करतोय. नंतर एंटर करून काय करायला? सेव्ह करा. हॅलो, करणार अशी एंट्री? जमेल एवढी एंट्री का?